महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या 19 दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई करत 9 नळ बंद करण्यात आले. पथकनिहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाईमध्ये पथक क्रमांक 1 वसुली 81,731 रुपये, 1 नळबंद. पथक क्रमांक 2 वसुली 1,11,800 रुपये, 5 नळबंद. पथक क्रमांक 3 वसुली 3,37,666 रुपये. पथक क्रमांक 4 वसुली 1,15,289 रुपये. पथक क्रमांक 5 वसुली 69,324 रुपये. पथक क्रमांक 6 वसुली 3,17,569 रुपये. पथक क्रमांक 7 वसुली 2,88,277 रुपये, 1 नळबंद. पथक क्रमांक 8 वसुली 82,474 रुपये. पथक क्रमांक 9 वसुली 20,494 रुपये, 2 नळबंद. आज विविध पथकांकडून एकूण 14,24,624 रुपये वसुली करण्यात आली, तर 9 मिळकतींवरील पाणीपुरवठा बंद करण्यात आला. दरम्यान दिवसभरात विविध वसुली पथक आणि महापालिकेतील करसंकलन केंद्र असे सर्व मिळून एकूण 33,32,971 रुपये करभरणा महापालिकेच्या तिजोरीत जमा झाला आहे. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपल्या मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.